सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात आता खऱ्या अर्थाने रंग चढू लागला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत माजी आमदार दिलीप माने यांनी कर्देहळ्ळी गावात भेट देत ग्रामपंचायत व सोसायटी सदस्यांशी संवाद साधला. त्यांनी श्री सिद्धेश्वर सहकारी विकास पॅनलला विजयी करण्याचं आवाहन केलं. तसंच त्यांनी आपल्या सभापती कार्यकाळातील केलेली कामे मतदारांसमोर मांडली. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून मी काम केलं. डाळिंब विक्रीसाठी कॅरेटऐवजी किलोवर आधारित विक्री पद्धत, बेदाणे मार्केटची स्थापना, भुसार मालाची एकत्रित विक्री व त्याच दिवशी होणारे पेमेंट, कांदा उत्पादकांमध्ये विश्वासार्हता निर्माण केली. या साऱ्या उपक्रमांमुळे सोलापूर बाजार समिती आज राज्यात आर्थिक उलाढालीत आघाडीवर आहे, असे माने यावेळी बोलताना म्हणाले. त्यांनी बाजार समितीत राबवलेल्या योजनांमध्ये एक रुपयाचे भोजन, स्वच्छ आरो पाणी, हायमास्ट दिवे, सीसीटीव्ही सुरक्षा, व्यापाऱ्यांसाठी सुविधा, हमाल तोलार यांना न्याय आदींचा विशेष उल्लेख देखील केला. दिलीप माने हे यंदा प्रथमच प्रचारात मैदानात उतरले असून त्यांनी कल्याणशेट्टी व सुरेश हसापुरे यांच्यासोबत हातमिळवणी केल्याने श्री सिद्धेश्वर पॅनलचे पारडे अधिकच जड झालं आहे. गावोगावी दौरे करत त्यांनी मतदारांशी संवाद साधला व पॅनलच्या विजयीतेची खात्री व्यक्त केली. दुसरीकडे विरोधी पॅनलचे प्रमुख सुभाष देशमुख यांनीही प्रचारात जोरदार धडाका दिला आहे. बैठका आणि प्रत्यक्ष संवादाच्या माध्यमातून त्यांनी आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. त्यामुळे या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे.